सायली आणि अर्जुन घाबरवतात प्रियाला, तू जे प्यायलीस ते आम्हीच दिलं होतं. प्रिया थरथर कापते. काय खरंच तिने विष तर प्यायलं नाही ना? पुढचं ऐकण्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब करा अतुल टॉकला. घरी परतताना सुमन पाहते नागराजला महिपत बरोबर. काय तिच्या समोर येईल? मधुभाऊंवर हल्ला करणारा नागराजच होता. उदर प्रिया स्वतःला वाचवण्यासाठी डॉक्टरांकडे कंप्लेंट करते, पण सायली तिला जोरदार प्रश्न विचारते, तू प्रतिमा आत्याच्या गोळ्या का बदलल्या? तिची स्मृती परत येऊ नये यामागे तुझा काय फायदा होता? प्रिया घाबरून जीव जायच्या विचारात असते. तेव्हा अर्जुन सायली सांगतात की त्यात विषच नव्हतं. पण प्रिया अजून जास्त घाबरते. काय सायलीला सगळं माहीत आहे की अजून काही गुपित उघड होणार आहे? सायली दुखी होते की प्रियाने प्रतिमा बरोबर असं काही केलं. अर्जुन मात्र तिला सांभाळतो आणि मनाशी एक ठाम निर्णय घेतो. तो सायलीचे खरे आईबाबा कोण आहेत हे शोधून काढणार. काय प्रियाचे खरं डॉक्टर अश्विन समोर येईल? काय अर्जुन सायलीच्या आईवडिलांचा मोठा राज उघड करू शकेल? जाणून घेण्यासाठी पाहत राहा tharla ther mag. आणि अजून अपडेट्ससाठी लगेचच सबस्क्राईब करा अतुल टॉकला.